तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, बऱ्याच दिवसातून भेटतो तुम्हाला, तर जॉईन राहा, कारण आज आम्ही चाललो आहे कल्याणला एकविराच्या मंदिरात. आजपासून नवरात्री स्टार्ट होतं आहे, म्हणून पहिल्या दिवसाची सुरुवात आपण एकविराच्या दर्शनाने करू. तर चला, कंटिन्यू राहा. चला गाईज, आताच कल्याणला बोलतो, गाडीत पेट्रोल टाकला आणि निघलो आमच्या रस्त्याला. दोन तीन पार्टनर येतात आमचा अजून. तर चला मित्रांनो, आताच पोहोचलो आपण कल्याणला, बारावी विलेज एकविरायाच्या मंदिराजवळ. माझा मित्र पण आलो विनू, आता तो आला तर जाऊ आपण दर्शन वगैरे घेऊ, मग बघू कुठं जायचं आहे. याला भाईला पहिली वेळ आणले कल्याणला. मॅन फ्रॉम सापे राकेश पाटील. काय स्माईल बघ ना त्याची, त्याची स्माईल, त्याची स्माईल साठी त्याला बोलवतो मी.
माली नाही देत होता. हो, चल आता आला तर.
तर चला काहीच मंदिरात जाऊ आपण आता.
जस्ट केला मी काढतो व्हिडिओ वगैरे बनवशी आता.
तर चला गाईज, आता दर्शन वगैरे झाला, फोटो काढायला आले फक्त, दर्शन घ्यायला नाही मनापासून. हेच पोर एक साधा
तिथला बघ, हे बघ.
सगळं रजिस्टार बिजिस्टार सगळं आले नाही तर. तर चला मित्रांनो, आम्ही निघलो मंदिरातून. बघा बारीक लोक गाडीवर ना, मोठी लोक कारमध्ये चालले नाही बघा, दिसतात का? चला मग आता बरेच दिवसांचे ब्लॉग बनवत आले ना, ब्लॉग मला मोठा करायचा आहे, म्हणून काय करतो ते जरा घ्या समजून.
गाडी कुठं लागू?
तर चला काय, आता आम्ही आलो OLAच्या शोरूमला. बरेच दिवस झाला गाडी बुक करायची होती, तर आज बुक करायला आलो.
बुक करून मी का गाड्या दवली पडली तिला गावा.
<laughs> काय शोरूममध्ये आलो आम्ही, पण यांची सर्व्हिस जाम बेकार आहे, मी ऐकले, घेऊ नका तुम्ही गाड्या.
वायर आहे वाटतं. वायर का बघ. चार्जिंग तिथं लावले ना, चालू आहे.
गाडी फायनली डन झाली, सेकंड हँड घेतली, नवीन पैसे नाही.
तिथं नाही चल.
कुठं आली गाडी?
करू का बंद? करू का बंद? का नाही कम्प्युटर नाही का?
आला मग टेन्शन नाही, तुझी गाडीच काय आणत जा, पैसे पेट्रोलचे वाचत जातील <laughs> नाही का? तू बंद नको करू हा का, अख्खा गाडीवर आलो नको.
काय झालं? किती मालिका? हा. स्टेरिंग जाम आहे का? किती झाली? 40च्या स्पीडला 94 लागला. 76 झाले.
देशात
जाम आहे रे.
जाम आहे. गाडी उभी होती ना.
काय बनवलं काय याला?
अरे हे बघ असं लागून राहिलं. दोन नाही पाण्यावर उभी होती.
आणि गाडी घेतली त्याच्या माझ्या.
अरे 2 दिवस पण चालू.
अरे ते चांगला आहे मोडत कोणी
कोणी बघ आम्हीच घेतलं. कोण आणतो मग एकविरेला?
जाऊ ना आता गाडीत. माझी इच्छा झाली ती OLA घ्यायची, पण याची गाडी <laughs> बघा बघा रिव्ह्यू बघा.
सायकल घे. टाकू का इथल्याच?
हा टाक पटकन पटकन, फिरो ना, फिरो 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 फिरो. तर मग कॅन्सल OLA बिला cancel.
OLA cancel, OLA cancel.
Petrol टाकू आपण, OLA cancel. चला काय आता आम्ही आलो डीमार्टमध्ये. हा ह्याला पार्किंग बघ एवढी मोठी आहे, कोणत्या बिल्डिंगला नाही एवढी मोठी. काय बोलायचं आता, हाड आहे.
अप्पाचा विषय लय हार्ड आहे. अरे माचीस आहे.
पण आमच्याकडे फक्त कॅश पैसे आणि क्रेडिटचा कार्ड नाही, नाही का?
हा, त्या गरीब माणूस रे.
मग काय विनूने जिम लावले तर या काहीतरी घेतले खायला.
अरे कोर्स खायला सुरुवात आता.
काय होणार नाही, तू किती पण बॉडी तिथं का खा, तुझ्या अंगाला काहीच नाही लागणार.
चांगला बोल ना जरा. खाली बघ कुठे आपल्याला जायला.
बघ लगे यावेळी पिझ्झा खायला घेतले, मला पटत नाही पिझ्झा म्हणून मुद्दाम थांबलं खायला.
त्यांना सांगा पोपली मिरची कच्ची दिले चायनीज मध्ये टाकायला लागेल.
<laughs> आपला खाना यो.
हाँ, 1 तारीख का बना वड़पे के लिए, वड़पे का वो मैक्रोमैक्स का पिकअप.
हा <laughs> बघ बघ बाहेर आले तरी बघ कामाची किती काळजी.
अभी मैं इधर घर पे हूँ.
कॉफी फुल सपोर्ट. बस झाला सपोर्ट.
इथे थांबतो का नको?
नको. हा,
ते साईडला घ्यायला लागेल मला गाडी असं वाटतं.
बघ रे. कशाला अगं ते हे बघू शकता. हे राख्या.
अरे
हा
घे.
थांब ना. धन्यवाद, तुमचं असंच प्रेम राहू दे.
कुठेही गेलो महाराष्ट्रातील काय काय ते डायलॉग आहे ना तो,
फॅन फॉलोईंग भेटत राहत.
त्याचा सगळं ठीक आहे. तर गाडी आता फिनाले आले बिग बॉसचा, सूरज भावाला आपले वोट करा, सूरज चव्हाणला वोट कर रे भावा.
वर पाचशे
गोलीगत
कुठे आहे तो? आणि आता आम्ही रील बनवायला चाललो.
तर गाईज
<laughs> बोल ना आता.
घरच्या फोनाला आवा टाईट. आता मी चाललो थोडासा थंड व्हायला, छातीवर बर्फ ठेवतो आणि ब्लॉगला सुरुवात करतो.
हा चला मग आता आपण रील बनवू. एक जरा काम होता मित्र, तिथं थांबलेलो, तिथं शूट घ्यायला भेटले नाही आपण, कारण की जरा विचित्र प्रकार होता तिथं. <laughs>
वाफडा.
आयला आवरी भारी गाडी मला चालवायला भेटते बघ ना.
आपण ती बनव ग बटन आणि ट्रॅक्टर.
चला मग मित्रांनो, आता गाडी पार्किंग केली आणि रील बनवत आहो. जुना लोकेशन आहे जो, इथं पहिले जाम भारी भारी रील्स काढलेल्या, रास व्हायरल झाले इथले व्हिडिओ खतरनाक एकदम.
इथून सुरुवात झाली, इथून सुरुवात केल्या.
चला मग करतो जॉईन सुरुवात. लवकर 10,000 करून टाका आपल्या इंस्टाला पण, काय विषय नाही.
लगेच केक, लगेच केक कापू, केक पण लागेल मस्त आयडीला.
हां, आणि धाब्यावर जायचा घरी गेल्या जेवायला.
मिलियन लावायचं मिलियन.
चला मग काय, आता जरा रीलचा तुम्हाला रिव्ह्यू दाखवत आहो. याने रील बनवत लावले.
करू का?
हे जरा नालायक पोरे आहे, कसं पण शिवा बिवा देतो. शिव असेल तर मी डिलीट मारीन एक क्लिप, शिव नसेल तर तुम्हाला बघायला भेटेल.
जमाना बदललाय. पहिलेच्या पोरी पोराच्या घरी जाताना रडायच्या ना, आताच्या पोरी मला त्याच्याच घरी जायचंय म्हणून रडतात.
हा हिला. बरोबर आहे, बरोबर आहे.
काय चुकीचं आहे?
काय साला नालायक पोरे आहे, पोरींची इज्जत काढते हो.
काय चुकीचं काय? हे इज्जत नाही करीत.